U24 तास न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तरी सध्या शिरसाई डाव्या कालव्याला पाणी सुटलं असून या पाण्याबाबतची सविस्तर चर्चा आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत.
मी पोपट सदाशिव गवळी, उंडवडी सुपे गावचे रहिवासी असून शेतकरी आहे आणि आमच्या गावाला पाणी आत्ता शिरसाई डाव्या कालव्याला सुटलेलं आहे. परंतु त्यांनी सांगितलं आम्हाला की 9 दिवस पाणी सुटणार आहे, पण आम्हाला 9 दिवसात भागत नाही. जनावरांचा प्रश्न आहे, पाण्याचा जे पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे आणि आम्हाला 20 दिवस पाणी सुटावं अशी आमची अपेक्षा आहे सर्व शेतकऱ्यांची. ह्या पाण्याचा काहीच फायदा होणार नाही, फक्त पिण्यासाठी आणि जनावरांसाठी होणार आहे थोडाफार. शासनातर्फे नाही सुटलं, आम्ही शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत सगळे. इलेक्शनचा आणि पाण्याचा काही संबंध नाही, ही या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत. आमची 20 दिवस पाणी चालावं अशी आमची अपेक्षा आहे. 9 दिवसात भागणार नाही, पण आमची शासनाला एवढीच विनंती आहे की अजून 10-11 दिवस त्यांनी वाढवावं अशी माझी अपेक्षा, म्हणजे सर्व शेतकऱ्यांची. हां.
उंडवडी सुपे येथे शिरसाई कालव्याला पाणी सुटल्याने शेतकऱ्यांनी केले पूजन. पाणी 20 दिवस सुटावे अशी शेतकऱ्यांची मागणी. पाणी सुटल्याने शेतीसह पाण्याचा प्रश्न काही प्रमाणात मिटणार आहे. जनावरांचा पाण्याचा प्रश्न मिटल्याने शेतकरी समाधानी आहेत. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.